नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्री अलका कुबल यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे दुर्दैवी निधन झाले आहे. मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्री अलका कुबल आहेत. अलका कुबल यांचे मोठे भाऊ वसंत कुबल यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. मोठा भाऊ हा वडिलाप्रमाणे असतो, हाक दिली की धावून येतो, परंतु आता अलका कुबल यांच्या मायेचे छत्र हरवले आहे. वसंत यांचे पासष्टव्या वर्षी निधन झाले आहे. वसंत कुबल यांच्या जाण्याने मराठी सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. गेल्या महिन्याभरापासून वसंत कुबल यांना पायलिक्सचा त्रास होत होता, त्यामुळे त्यांच्यावर राहत्या घरी उपचार सुरू होते. मात्र अपयश आले आणि वयाच्या पासष्टव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मराठी चित्रपटसृष्टीत वसंत कुबल हे अनुभवी आणि संवेदनशील सकलक म्हणून ओळखले जाते. त्यांनी कुंकू लावते माहेरचं, पॅटीस, चॅम्पियन, लढाई, माय माऊली, मनुदेवी अशा विविध प्रकारच्या चित्रपटामधून त्यांनी प्रेक्षकांच्या मनावर वेगळीच छाप टाकली आहे. त्यांच्या जाण्याने अलका कुबल यांच्यावर तसेच कलासृष्टीवर मोठी शोककळा पसरली आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून वसंत कुबल यांना भावपूर्ण श्रद्धांजली.